माननीय संजय राऊत साहेब हे अंतर्ज्ञानी आहेत आज मला कळलं, आणि जे बाकीच्या कोणाला कळत नाही ते त्यांना कळतं अशा पद्धतीनं त्यांनी आजचं हे स्टेटमेंट केलेलं आहे. मी सकाळी देखील सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेब अमित शहा साहेबांना जर भेटले असतील तर यांच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. यांच्या पोटदुखीवरचा उपाय आपला दवाखाना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काढलेला आहे हे देखील मी सकाळी सांगितलं. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एखादा फेक नरेटिव्ह सेट कसा करायचा हे या सगळ्या मंडळींना अचूक कळलेलं आहे. मुद्दा आहे की अमित शहा साहेबांना भेटायचा, मुद्दा आहे नरेंद्र मोदी साहेबांना भेटायचा, आणि त्यांना जर एकनाथ शिंदे साहेब भेटले असतील तर त्याच्यामध्ये कुठं वावगं आहे असं मला वाटत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे साहेब भेटले हे सांगण्याचा काही केविलवाणा प्रयत्न काही लोक जे करतायत त्यांना हे देखील मला सांगायचं आहे की पहिलं मुख्यमंत्री व्हायला कुवत देखील असावी लागते, धमक देखील असावी लागते, नुसतं बोलून काय होत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे साहेब अमित शहा साहेबांना भेटले अशा पद्धतीची लोक जी बोंबाबोंब करतायत त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. मुद्दा असा आहे की दिल्लीला गेल्यानंतर MAHARASHTRA च्या विकासाच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये गेली 3 वर्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करून त्यांची बदनामी करण्याचा डाव काही लोकांनी जो आखलेला आहे त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आणि सुरुवातीला सांगितलं, सकाळी देखील मी सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्याच्यातनं जी जखम झाली ती विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांची जखम वाढली आणि ती कशामुळे वाढली तर MAHARASHTRAतल्या जनतेने एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व सर्वमान्य केलं. वंदनीय बाळासाहेबांचा विचार नेणार, पुढे घेऊन जाणारं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, शिक्कामोर्तब झालं. म्हणूनच 80 पैकी 60 जागा आमच्या जिंकलेल्या आहेत आणि त्याचा पोटसूळ, त्याची पोटदुखी ही सगळ्यांनाच आहे आणि त्याच्यातनं शिंदे साहेबांना बदनाम करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न.
त्यामुळे आमच्या आमदारांना कुठेतरी नोटीस पाठवल्या जात आहेत आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे हे भेटले असं हे अमित शहांना ते सांगताना दिसतं.
काय ते मिलिंद नार्वेकर साहेबांबरोबर कुठच्या पत्रकारांना जायचं, कुणी नाही जायचं, या पत्रकारांचा लोकशाहीतला एक भाग आहे. आता मिलिंद नार्वेकर पत्रकारांना घेऊन जर विधान परिषदेमध्ये गेले असतील ते मात्र मी बघेन, पण सध्या तर कुठे गेलेत मला माहीत नाही.
सर, काल एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, 2 दिवसाचा दिल्ली दौरा होता, त्यामुळे हे सगळं लपून का झालं? माध्यमांवरती या बातम्या आल्या नाही, आल्या तरी मग त्या खूप दाबल्या गेल्या.
नाही, असं काय बंधन नसतं की प्रत्येक गोष्ट वैयक्तिक काम करताना माध्यमांना सांगितलंच पाहिजे.
नाही, आता विरोधक टीका करतात.
कारण नाही, विरोधक टीका करू देतो, विरोधक टीका हे अजून 25 वर्ष करणार आहेत आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलंय, त्यांच्या टीकेनं त्यांना काही फरक पडत नाही. ते हत्तीसारखे चालत असतात, भुंकणारे भुंकत असतात.
नाही, पण राऊत असं म्हणतायत की एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना नोटीस पाठवून त्रास दिला जात असल्याचं ते सांगतायत अमित शहांना आणि अशा प्रकारे एकूणच कुठेतरी अंतर्गत कुरघोडी आमच्यासोबत.
माझी आपल्याला विनंती आहे, कधीतरी या प्रश्नाच्या पलीकडचा पण प्रश्न विचारा की ते सकाळी काय बोलले म्हणून तुमचं म्हणणं काय, ते सकाळी असं बोलले म्हणून तुमचं म्हणणं काय, सकाळी त्यांना पोटसूळ उठला म्हणून तुमचं म्हणणं काय, सकाळी ते यांच्यावर नाराज झाले म्हणून तुमचं म्हणणं काय, ते नाना पटोलेंवर चिडले म्हणून तुमचं म्हणणं काय, गरज संपल्यानंतर आता काँग्रेस नको म्हणून सांगितलं म्हणून तुमचं म्हणणं काय. तर मला असं वाटतं की गिरणी कामगारांच्या प्रश्नावर तुम्ही मला प्रश्न विचारा. गिरणी कामगारांना जो ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही घरं देतोय ते त्यांच्या दृष्टिक्षेपात तरी आहे का? काही लोकांनी तिथे जाऊन भाषण केलं, मी असतो तर गिरणी कामगारांची घरं 3 वर्षात 1 लाख दिली असती. अरे काय अर्थ आहे त्याला? कोण काय जादूगार आहे का? हा काय तुफान पिक्चर आहे का की गाडी फिरवली आणि 3 लाख घरं झाली? त्याच्यामुळं कृपा करून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती अशी आहे की एक पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच्यावरचेच प्रश्न विचारण्यापेक्षा MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडीच्या निमित्तानं केलेली जी विधानसभेतली कामगिरी आहे, MAHARASHTRA ला कशा पद्धतीनं आम्ही पुढे घेऊन जातोय, MAHARASHTRA च्या मराठी माणसासाठी आम्ही या विधानसभेमध्ये काय केलं, आम्ही ज्यावेळी AVGC policy आणली गेमिंगमध्ये, कॉमिक्समध्ये, त्याच्यामध्ये देखील मराठी माणसाला स्थान ठेवलं, मराठी माणसाच्या स्टुडिओला अनुदान देण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याच्यावर आपण जर चर्चा केली तर मला असं वाटतं की MAHARASHTRA च्या दृष्टीनं विधायक चर्चा आहे. यांच्या पत्रकार परिषदेवर बोलणं आणि चर्चा करणं आणि ह्यांना उत्तर देणं म्हणजे हा नुसता टाइमपास आहे आणि आमचा वेळ फुकट गेल्यासारखा आहे.
विधान परिषदेमध्ये काल एक लक्षवेधी मांडली गेली होती सिडकोच्या घरासंदर्भात, त्याच्या किमती कमी व्हाव्या अशी मागणी झाली आहे. सिडकोने आवाच्या सव्वा भाव लावलेला आहे, काही अशा त्यांच्या त्रुटी आहेत सिडकोच्या, त्यामुळे तुम्ही बैठक लवकरात लवकर लावू. आणि
तुमचं मनापासून अभिनंदन. सिडकोच्या बाबतीतला प्रश्न तुम्ही विचारला, त्याचं मी उत्तर देतो की सिडकोचे भाव हे बाजारभावाच्या किमतीपेक्षा कमी असले पाहिजेत, ही ती भूमिका होती आणि त्याच्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री त्याच्या संदर्भात बैठक घेणार आहेत. पण अजून एक झाली लक्षवेधी, ती कदाचित तुमच्या पाहण्यात आली नसेल, ती म्हणजे मिठी नदीचा गाळ. आता मिठी नदीच्या गाळावर मात करण्यासाठी सकाळची पत्रकार परिषद आहे. मिठी नदीमध्ये काय झालं हे मी मांडलं नाही, हे महाविकास आघाडीचे आमदार भाई जगताप साहेबांनी मांडलं. काय मांडलं की गाळाचे डंपर फोटोमध्ये दाखवले गेले, त्या डंपरमध्ये गाळ नव्हता. 2012ला डम्पिंग ग्राउंडमध्ये गाळ टाकायचा होता, तो नियम चेंज करण्यात आला, डायरेक्ट स्वतंत्र जागांमध्ये गाळ टाकण्याच्या दृष्टीनं निर्णय झाला. आणि केतन कदम जो मास्टर माइंड आहे, जो जेलमध्ये आहे, त्याला मॅजेस्टिक कस्टडी आहे, त्याचा पार्टनर कोण आहे हा प्रश्न देखील विधान परिषदेमध्ये आला होता. कदाचित त्याला चालना अजून मिळू नये म्हणून ही पत्रकार परिषद होती. त्याचं नाव सँटेनो मोरिया असं आहे.
आता सँटेनो मोरिया कोण आहे हे आपण शोधा. सँटेनो मोरिया काय करत होता हे आपण शोधा. केतन कदम आजही मॅजेस्टिक कस्टडीमधनं बाहेर कसे निरोप पाठवतोय हे आपण शोधा. मिठी नदीचा 16 लाख मेट्रिक टन जो काढलेला गाळ आहे तो मुंबईत प्रसाद लाडनी चांगलं सांगितलं की हे जर अजून समुद्रात टाकलं असतं तर अजून एक मुंबईचं बेट तयार झालं असतं. तो गाळ दिसत नाही, तो कुठे गेलाय तो शोधा. जय जोशी कोण आहे ते कधीतरी आम्हाला प्रश्न विचारा. माझं म्हणणं आहे, काल मिठी नदीची जी लक्षवेधी झाली त्याच्यामध्ये जे सँटेनो मोरियाचं नाव आलेलं आहे त्याच्यापासून MAHARASHTRAतल्या जनतेचं आणि मुंबईकरांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी आजची सकाळची पत्रकार परिषद होती आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होती.
सँटेनो मोरिया डिनो मोरियाचा भाऊ आहे.
सँटेनो मोरियाला काळा की गोरा पण मी बघितलेला नाही आणि तुम्ही जे आता विचारताय तो दिनू मोरियाला पण मी काळा की गोरा बघितला नाही. दिनू मोरिया काय करतो हे पण मला माहीत नाही आणि सँटेनो मोरिया काय करतो हे पण मला माहीत नाही. केतन कदम जे मास्टर माइंड आहेत, जे जेलमध्ये आहेत, मिठी नदीच्या गाळाच्या संदर्भामध्ये फक्त 3 वर्षाचा जो फक्त तपास केला आहे SITनं, त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार सापडला आहे. अजून 2006 पासून 2019 पर्यंत मिठी नदीच्या गाळात कोण कोण रुतलेले आहेत ते अजून बाहेर येणं बाकी आहे. आणि म्हणून सँटेनो मोरियाच्या नावावर कदाचित काही लोकांचा आक्षेप असेल आणि ते नाव सारखं कदाचित माझ्याकडनं काल घेतलं गेलं, म्हणून ते नाव जनतेसमोर येऊ नये, ते नाव मुंबईकरांसमोर येऊ नये म्हणून आजची पत्रकार परिषद होती आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होती.
त्याच
डिनो
डिनो मोरिया आदित्य
लक्षवेधीमध्ये
मोरियाचे फोटो आदित्य ठाकरेंबरोबर आहेत.
ठाकरेंचा मित्र आहे. डिनो मोरिया आदित्य ठाकरेंचा मित्र आहे.
आदित्यजींचा मित्र दिनू मोरिया आहे की नाही मला माहीत नाही. कोणी कोणाबरोबर मैत्री करावी त्याच्यासाठी माझं बंधन असण्याचं काय आवश्यक नाही. जसं त्यांचं असतं की राजसाहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलू नये, राजसाहेबांनी देवेंद्रजींशी बोलू नये, राजसाहेबांनी दिल्लीशी चर्चा करू नये, हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या असतात. कुणी कोणाबरोबर मैत्री करावी, कोणी कोणावर वैयक्तिक लाईफमध्ये जेवायला जावं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मला टीका करण्याचा अधिकार नाही. मी केतन कदमच्या बाबतीमध्ये बोलतोय. मिठी नदीचा गाळ काढण्यामध्ये जो जेलमध्ये आहे त्याचा पार्टनर, बरा केतन कदम करतो काय हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. केतन कदमचे नाईट क्लब होते. केतन कदमचे नाईट क्लब तो जेलमध्ये गेल्यानंतर बंद झाले. केतन कदमची मयुष नावाची एक हॉटेलची चेन आहे, ती देखील काल मी लक्षवेधीमध्ये सांगितले की याच्यामध्ये अनधिकृत काय असेल आणि अनैतिक काय असेल ते तातडीनं SITनं याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. बरं, हा गाळा संदर्भातलाच फक्त प्रश्न आहे का? तर नाही, त्याच्यामध्ये अजून 1500 कोटी रुपयाची जी कामं केलेली आहेत त्याचा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून मला प्रामाणिकपणानं सांगायचं की मिठी नदीच्या गाळाचा प्रश्न हा जास्त लोकांसमोर येऊ नये म्हणून सकाळची पत्रकार परिषद होती.
पण सर, तुम्ही या सगळ्या लोकांना अगदी जवळून ओळखता. आदित्य ठाकरे यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये तुम्ही उच्च व तंत्र मंत्री सुद्धा राहिलेला आहेत. आदित्य ठाकरेंच्या मित्रांसोबत देखील.
पहिली गोष्ट परत एकदा करेक्ट करतो, काही प्रश्नांशी उत्तरं देताना असे देखील प्रश्न असू नये की आदित्य ठाकरे साहेबांचे मित्र हे माझे मित्र होते, काही संबंध नाही. किंवा त्यांनी कोणाबरोबर मैत्री करावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी कोणाबरोबर मैत्री करावी माझा प्रश्न आहे. पण उगाच नको ते रेकॉर्डवर यायला नको. आदित्यजींचे जे मित्र होते त्यांच्याबरोबर माझा संबंध होता, माझी मैत्री होती, हा प्रश्नच साफ चुकीचा आहे आणि त्याला मला उत्तर देखील द्यायचं नाही. पण एक देखील सांगतो की वैयक्तिक आयुष्यामध्ये प्रत्येकानं काय करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न
सर, त्याच लक्षवेधीमध्ये ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी देखील मागणी केली की या सर्व प्रकरणाची पारदर्शक चौकशी व्हावी, A to Z चौकशी व्हावी. मग स्थायी समिती असेल किंवा महापालिकेतले अधिकारी असतील, इनडायरेक्टली कुठेतरी बोट शिंदे शिवसेनेकडे होता की जेव्हा स्थायी समितीमध्ये जी लोक होती ते तर तुमच्याकडे आहेत, त्यामुळे पारदर्शक चौकशी.
आहे. काय झालंय सध्या की आपल्यामधल्या देखील काही लोकांना एखादी टीका झाली की शिंदे साहेबांकडेच बोट आहे असं होतं. त्यांनी सांगितलं की पारदर्शकपणानं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. बडे बडे त्यांचंच मागणी आहे की बडे बडे मासे जे महानगरपालिकेच्या बाहेरून रिमोट कंट्रोलद्वारे हे सगळं करत होते त्यांना देखील कारवाई झाली पाहिजे. ही अनिल परब साहेबांची मागणी आहे, माझी नाही, आणि ती आम्ही मान्य केली.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.